नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच मौजे नरवणी मैदानाला सुरुवात होत आहे. तर तुम्हाला मी विठ्ठल नानांचा तेजा आणि दिवाण्याबद्दल अपडेट देणार आहे. पैरा आणि गट क्रमांक किती, तसेच आजच्या मैदानातील पैरे कोणकोणते, चार जोड्या टोटल सांगणार आहे. ऑल ऑलरेडी मी तीन जोड्या सांगितलेल्या आहे. तर पहिली जोडी असणार आहे म्हणजे बावरे आणि बाजी. बावरे आणि बाजी ही जोडी देखील आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, भोपर्टीचा लाडू आणि बादशाह पन्नास पन्नास गट क्रमांक तीन मध्ये पलताना दिसेल. भोपर्टीचा लाडू आणि बादशाह पन्नास पन्नास गट क्रमांक तीन मध्ये ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव बकासूर आणि वाटेगावचा बादल, वाटेगावचा बादल बकासूर गट क्रमांक एक मध्ये पलताना दिसेल. गट क्रमांक एक मध्ये बकासूर आणि वाटेगाव बादल. मैदानाची सुरुवात बकासूर पासून. आणि भावांनो, विठ्ठल नानांचा तेजा, तेजा शंभर टक्के पळणार आहे गट क्रमांक सहा सात मध्ये. गट क्रमांक सात मध्ये पळणार आहे तेजा. आणि असं समजले घरचीच गाडी असणार आहे तेजा आणि दिवाण्या. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक आजच्या मौजे नरवणे मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.